शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या pik vima संदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक अशी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, राज्यातील तीन जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिम pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. एकूण सातशे पाच कोटी रुपयांचा हा agrim pik vima मंजूर करण्यात आल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. सोबतच हा मंजूर झालेला agrim pik vima राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात एकतीस मार्च पूर्वीच जमा करण्याचे आश्वासन राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेले आहे. त्यामुळे आशा करूयात की एकतीस मार्च पूर्वीच येत्या सात ते आठ दिवसात राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यात हा agrim pik vima जमा होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, agrim pik vima मंजूर झालेले तीन जिल्हे नेमके कोणकोणते आहेत आणि त्यांना एकूण किती pik vima भरपाई मंजूर झालेली आहे याची थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सोबतच या व्हिडिओमध्ये आपण फक्त agrim pik vima संदर्भात अपडेट जाणून घेत आहोत. इतर जिल्ह्यांचे अपडेट सुद्धा नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न आपण पुढील व्हिडिओमध्ये करू. तर त्यासाठी चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, agrim pik vima संदर्भातील हा अतिशय महत्त्वपूर्ण असा अपडेट जाणून घेण्यापूर्वी हा पंचवीस टक्के agrim pik vima नेमका कधी मिळत असतो हे आपल्याला जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर त्यामध्ये शासन निर्णय जो निर्गमित करण्यात आलेला आहे त्यानुसार मुद्दा क्रमांक दहा पॉईंट दोन मध्ये नमूद केल्यानुसार मित्रांनो, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे अर्थात मिड सीझन ॲडव्हर्सिटीमुळे जसे की पूर, पावसातील खंड, दुष्काळ इत्यादी बाबींमुळे पिकांचे नुकसान झाल्यास आणि गेल्या सात वर्षांच्या सरासरी उत्पादनापेक्षा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त उत्पादन कमी झाल्यास शेतकऱ्यांना अग्रिम भरपाई मिळते. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना निर्गमित करावी लागते. विमा कंपनीने अधिसूचना मान्य केल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या प्रमाणात जास्तीत जास्त पंचवीस टक्के अग्रिम भरपाई ही मिळत असते. शेतकरी मित्रांनो, राज्यात यंदा खरीप हंगामात फक्त चार जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी यांच्याकडून पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती, ज्यामध्ये यवतमाळ, नांदेड, परभणी आणि हिंगोली या चार जिल्ह्यांचा समावेश होता. त्यापैकी यवतमाळ जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची अधिसूचना विमा कंपनीकडून फेटाळून देण्यात आली. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचा मार्ग आता हा अपिलावर अवलंबून आहे. जर अपील दाखल करण्यात आले तर त्यातून काहीतरी मार्ग निघू शकतो. त्यामुळे राज्यातील फक्त तीन जिल्ह्यांमध्ये विमा कंपनीकडून पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्याचे मान्य करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यांचा समावेश आहे. या तीन जिल्ह्यातील एकूण अठरा लाखांपेक्षा जास्त शेतकरी बांधवांना एकूण सातशे पाच कोटी रुपयांपेक्षा जास्त pik vima अग्रिम पंचवीस टक्के pik vima म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. तर याचा जिल्हानिहाय तपशील आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. मित्रांनो, परभणी जिल्ह्यात सर्वाधिक दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे.
त्यानंतर नांदेड जिल्ह्यात दोनशे चौपन्न कोटी एकोणसाठ लाख रुपये पंचवीस टक्के अग्रिम pik vima म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हिंगोली जिल्ह्यात एकशे चौपन्न कोटी छत्तीस लाख रुपये पंचवीस टक्के अग्रिम भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे या तीन जिल्ह्यातील अठरा लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना एकूण सातशे पाच कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांची agrim pik vima भरपाई मंजूर झाली आहे.
तर मित्रांनो, आता राहिला प्रश्न हा की हा मंजूर झालेला पंचवीस टक्के agrim pik vima कधी मिळणार? तर मित्रांनो, विमा कंपनीला अजूनपर्यंत राज्य सरकारकडून दिला जाणारा राज्य शासनाचा विमा हप्ता हा मिळालेला नाही. तर तो हप्ता मिळाल्यानंतर पीक विमा कंपनीकडून पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचे वाटप करण्यात येईल. तर शक्यता अशी आहे की येत्या आठवड्यातच सोमवारपासून राज्य सरकार आपला राज्य शासनाचा जो हिस्सा आहे, पीक विमा हप्ता आहे, तो सातशे कोटींचा पीक विमा हप्ता हा विमा कंपन्यांकडे जमा करू शकते आणि या जमा करण्यात आलेल्या पीक विमा हप्त्यातून पंचवीस टक्के agrim pik vima हा या तीन जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळू शकतो. सोबतच आता ज्या शेतकरी बांधवांनी इतर जिल्ह्यातील जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी क्लेम दाखल केलेले असतील आणि त्यांचे क्लेम जर मंजूर झालेले असेल तर त्यांना सुद्धा pik vima हा मिळू शकतो. सोबतच राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा ग्वाही दिलेली आहे की एकतीस मार्च पूर्वीच राज्यातील शेतकरी बांधवांना pik vima मिळणार आहे. त्यामुळे आपण आशा करूयात की येत्या सात ते आठ दिवसात हा या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के agrim pik vima आणि राज्यातील इतर शेतकऱ्यांना सुद्धा pik vima मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण pik vima संदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट जाणून घेतलेली आहे. आशा करतो की तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.